ताईंनो, लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयेचा आठवा हप्ता तुमच्या सर्वांच्या खात्यावरती जमा झाला आहे. काल काय ताईंना पैसे आले नाही, आजही पैसे आले. बघा, चार दिवसापूर्वी तुम्हाला मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यात तुम्हाला मी सांगितलं होतं की लाडकी बहिणीचा हप्ता हा पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहे, आठवा हप्ता तो असणार आहे. आणि नववा तुम्हाला हप्ता हा मार्च नंतर ज्यावेळेस हे अर्थसंकल्पीय अधिवेशन पूर्ण होईल त्यानंतर तुमच्या खात्यावरती हा मार्चचा हप्ता पडणार आहे पंधराशे रुपये. पण त्यावेळेसही काही लोकांनी मला खाली कमेंट केल्या की हे तुम्ही ट्विट बघितले का, ते बघितले का, ते बघितले का. तुम्हाला मी वारंवार सांगतोय, ट्विटची गरज नाही, कारण हा जो निधी होता याची तरतूद ही मार्चपर्यंत असते. बघा, कुठलाही अर्थसंकल्प हा अर्थसंकल्प मांडण्यापर्यंतच काम करतो आणि ज्यावेळेस हा मुद्दा मार्चचा आला, मार्चचा मुद्दा हा ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आठवा जाईल, त्यानंतर जे अधिवेशन लागले त्यानंतर बजेट नवीन मांडणी करून बजेट मांडून हे निधी बाजूला काढून त्यावरती परत पैसे वाटप करावे लागणार आहेत. असंच एक पाठीमागं तुम्हाला मी अपडेट सांगितले होते. असे आता पंधराशे रुपयाचं वाटप चालू झालं आहे. आता आमच्या पण घरी पंधराशे रुपयांचा हप्ता आलेला आहे आजचा. ठीक आहे, मग आता एक काम करा, कुणा कुणाला पंधराशे रुपयांचा हप्ता मिळाला त्यांनी खाली कमेंट करून सांगा की आमचा हा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये आम्हाला पंधराशे रुपयांचा हप्ता हा मिळाला आहे. ठीक आहे, आता एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो तुम्हाला हप्ता कधी भेटणार आहे, तुम्हाला कधी भेटला जाईल, तुमच्या अकाउंटला कधी येईल, तो मार्चचा हप्ता एकवीसशेचा असणार आहे की एप्रिलचा असणार आहे, तुम्हाला मी याविषयीचा एक व्हिडिओ दाखवणार आहे मॅडमचा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि एक वेळ चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा. नमस्कार.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त कराल?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
ताई, लाडकी एकीकडे महिलांवरती होत असलेले
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री ज्योती फुले या दोघांनाही भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी अ, ही अ, सत्ताधारी भाजपचे आमदार अ, करत आहेत.
सुधीर मुनगंटीवार.
आपली काय प्रतिक्रिया आहे यावर?
नाही, या निश्चितपणाने क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले असतील आणि आई महात्मा ज्योतिबा फुले असतील यांच्या जी काही मागणी आमचे सन्मान्य वरिष्ठ सदस्य आहेत, ते माजी मंत्री सुद्धा आहेत, यांनी केलेली आहे आणि जे योगदान त्यांचं समाजासाठी अनेक वर्षांपूर्वीचं आहे त्याचे पडसाद आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि कुठे ना कुठेतरी मुलींच्या शिक्षणाप्रती असेल किंवा त्याचबरोबर समाजामध्ये जी काही सुधारणा आहे ही याची जी सुरुवात असेल, एक सकारात्मक पाऊल असेल आणि त्यावेळेला संघर्ष करून त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं जे योगदान असेल हे आमच्या सर्वांच्या आणि आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये अमूल्य आहे आणि त्यांच्यासाठी ही मागणी त्या ठिकाणी त्यांना भारतरत्न मिळावं ही केलेली आहे आणि निश्चितपणाने ही स्वागतार्हच आहे. मला खात्री आहे की केंद्र सरकार, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब याची योग्य ती या मागणीची दखल घेऊन एक आम्हाला सकारात्मक त्यांच्याकडून त्याचे एक उत्तर ऐकायला मिळेल अशीच मी या निमित्ताने अपेक्षा करते.
ताई.